नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 1800 sqft घर बांधण्यासाठी कामगार खर्च किती येऊ शकतो या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली जाणार आहे. मित्रांनो, सेंटरिंग कामासाठी कामगार खर्च किती येऊ शकतो, बांधकाम प्लास्टरसाठी कामगार खर्च किती येऊ शकतो, स्टाईल बसवण्यासाठी खर्च किती येऊ शकतो, प्लंबिंग, इलेक्ट्रिकल, पेंटिंग सर्व कामाच्या कामगार खर्चाबद्दल माहिती सांगितली जाणार आहे या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये 1800 sqft जर कन्स्ट्रक्शन असेल तर मटेरियल किती लागणार आहे, मटेरियलसाठी टोटल खर्च किती येऊ शकतो, तो व्हिडिओ बघितला नसेल तर डायरेक्टली आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये टोटली मटेरियल खर्चाबद्दल माहिती सांगितलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये कामगार खर्चाबद्दल माहिती सांगितली जाणार आहे. मित्रांनो, माहिती सुरू करण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जे 1800 sqft कन्स्ट्रक्शन करायचं आहे ते कोणत्या भागामध्ये, म्हणजे कोणत्या गावामध्ये करायचं आहे, शहरी भागामध्ये का ग्रामीण भागामध्ये करायचं आहे, तुम्ही ज्या भागामध्ये तुम्हाला कन्स्ट्रक्शन करायचं आहे तेथे मिस्त्रींना हजेरी काय चालू आहे, कामाचा रेट काय चालू आहे, सेंटरिंग काम, बांधकाम, प्लास्टर, स्टाईलचा, प्लंबिंग, इलेक्ट्रिकल, पेंटिंग कामाचा रेट काय चालू आहे पर स्क्वेअर फूटचा, त्यावरती टोटली खर्च डिपेंड असतो. पण मित्रांनो, आजचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तुम्हाला टोटली कामगार खर्चाचा अंदाज मिळणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला अंदाज येण्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी, वास्तुशास्त्र विषयी सर्व माहिती सांगितली जाते. मित्रांनो, सुरुवातीला जो खोदकाम आहे आणि फाउंडेशन मध्ये भर करणे हा खर्च तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तुमचं फुटिंग जे आहे, तुमचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते फुटिंगची साईज किती आहे खोदकामाची, व खोल किती फुटिंग आहे किंवा फुटिंगची साईज किती आहे, फाउंडेशन मध्ये जे तुम्हाला भर करायचं त्याची उंची किती आहे फाउंडेशनची, त्यावरती खर्च डिपेंड असतो कामगार खर्च. पण मित्रांनो, आपण एक अंदाज काढलेला आहे की या रेंजमध्ये खर्च येऊ शकतो, किती येऊ शकतो खोदकाम करणे आणि फाउंडेशन मध्ये भर करणे हा खर्च 25 ते 30 हजार रुपये या दरम्यान खर्च येऊ शकतो फुटिंगचं खोदकाम आणि फाउंडेशन मध्ये भर करण्यासाठी. त्यानंतर सेंटरिंग कामासाठी किती खर्च येऊ शकतो. मित्रांनो, टोटल आपलं 1800 sqft confection आहे तर सेंटरिंग कामाचा जो पर स्क्वेअर फूटचा रेट आपण 150 रुपये धरलेला आहे. आता तुमचं गावामध्ये रेट काय चालू आहे सेंटरिंगचा किंवा तुमचा जो प्लॅन कसा आहे त्यावरती पर स्क्वेअर फूटचा सेंटरिंगचा रेट ठरला जातो. पण आपण नॉर्मल एक 150 रुपये मित्रांनो रेट धरलेला एक सरासरी आपण अंदाज काढलेला आहे. आपला 1800 sqft confection आहे, 150 रुपये जर आपण रेट धरला तर त्याचे झाले 2,70,000 रुपये. म्हणजे सेंटरिंग कामासाठी एवढा कामगार खर्च येऊ शकतो 2,70,000 रुपयाच्या आसपास. त्यानंतर बांधकाम व प्लास्टरसाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो, बांधकाम व प्लास्टर सुद्धा टोटल काम किती आहे आपलं 1800 स्क्वेअर फूटच आहे, तर हा सुद्धा रेट आपण सेम धरलेला आहे 1500. ह्या सुद्धा रेट आपण 150 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. 1800 स्क्वेअर फूटच्या कामाचं 150 रुपयाच्या रेटनुसार झालं 2,70,000 रुपये. म्हणजे सेंटरिंग कामासाठी सुद्धा 2,70,000 खर्च येऊ शकतो आणि बांधकाम प्लास्टरसाठी सुद्धा 2,70,000 रुपये या रेंजमध्ये खर्च येऊ शकतो. मित्रांनो, तुमचा प्लॅन कसा आहे, त्यामध्ये भरपूर डिझाईन आहे का, त्यावरती बांधकाम प्लास्टरचा जो रेट आहे तो ठरला जातो. पण आपण एक उदाहरणासाठी 150 रुपये रेट धरलेला आहे. त्यानंतर सर्व रूम मध्ये स्टाईल बसवायचे असेल, टॉयलेट बाथरूम मध्ये स्टाईल बसवायचे असेल, किचन असेल किंवा जिना टप्पे असेल, डोर विंडो तुम्हाला जे फ्रेम जर ग्रेनाइट मध्ये बनवायचे असेल तर मित्रांनो हा सुद्धा खर्च आपण एक लमसम धरलेला आहे. हा खर्च मित्रांनो 1 लाख ते 1.25 लाख या दरम्यान हा खर्च येऊ शकतो. किती? 1 लाख ते 1.25 लाख या दरम्यान खर्च येऊ शकतो. त्यानंतर सर्व प्लंबिंग कामासाठी किती खर्च येऊ शकतो? प्लंबिंग कामासाठी 60 ते 70 हजार रुपये या दरम्यान खर्च येऊ शकतो. त्यानंतर इलेक्ट्रिकल कामासाठी किती खर्च येऊ शकतो? 65 ते 70 हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर पेंटिंग कामासाठी किती खर्च येऊ शकतो? पेंटिंग कामासाठी 70 ते 75 हजार या दरम्यान खर्च येऊ शकतो. मित्रांनो, या सर्वांची जर टोटली बेरीज केली तर आपल्याला कामगार खर्चाचा एक अंदाज लागणार आहे. या सर्वांची जर बेरीज केली तर मित्रांनो 9 लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. म्हणजे एक तुम्ही अंदाज घेतला तर 8.5 लाख ते 9 लाख या दरम्यान मित्रांनो खर्च येऊ शकतो. 1800 स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर कामगार खर्च. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.